बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. पंचगंगा नदी प्रदूषणाची समस्या दिवसेंदिवस गंभीर बनली आहे. यामुळं नदीमध्ये नव्यानं सांडपाणी मिसळणार नाही याची दक्षता सर्वच विभागांनी घ्यावी. सर्व एस टी पी प्लांट युद्ध पातळीवर पूर्ण करावेत आणि प्लास्टिकचा वापर पूर्णपणे बंद व्हावा यासाठी विक्रेत्यांवर कारवाई करण्यासह प्रबोधनाची मोहीम राबवावी असे आदेश पुणे विभागीय आयुक्त सी एल पुलकुंडवार यांनी आज दिले. पंचगंगा नदी प्रदूषण रोखण्याच्या उद्देशानं जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित खाते प्रमुखांच्या बैठकीत ते बोलत होते.
पंचगंगा नदी प्रदूषण रोखण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पुणे विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एका समितीची स्थापना करण्यात आली आहे. पण प्रत्यक्षात गेल्या साडेनऊ वर्षात या समितीची एकही बैठक झालेली नाही. गेल्याच आठवड्यात प्रजासत्ताक सामाजिक संस्थेनं विविध शासकीय अधिकाऱ्यांसमवेत पंचगंगा नदीला मिळणाऱ्या नाल्यांची पाहणी केली होती. यासंबंधीचा अहवाल उच्च न्यायालयाला सादर करण्याचं संस्थेनं घोषित केलं होतं. दरम्यान पंचगंगा नदी प्रदूषणाचं गांभीर्य लक्षात घेऊन आज पुणे विभागीय आयुक्त सी एल पुलकुंडवार यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात सर्व खाते प्रमुख तसंच पर्यावरण अभ्यासकांची बैठक घेतली. यामध्ये पुलकुंडवार यांनी पंचगंगा नदीमध्ये नव्यानं सांडपाणी मिसळणार नाही याची सर्व विभागांनी काटेकोर दक्षता घ्यावी, तसंच Kolhapur आणि इचलकरंजी महापालिकेनं आपले एस टी पी प्लांट युद्ध पातळीवर कार्यरत करावेत आणि प्रदूषणाला कारणीभूत घटकांवर कारवाई करून प्रदूषण रोखण्याच्या सूचना केल्या.
कोणत्याही परिस्थितीमध्ये नव्याने कोणतंही प्रदूषण पंचगंगेमध्ये होणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना सर्व अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. सर्व यंत्रणांकडून, जसं महानगरपालिकांकडून एस टी पी काही कामं सुरू आहेत, एस टी पी काही प्रपोज्ड आहेत, त्याला गती देण्याचं कामही संबंधित यंत्रणांकडून केलं जाणार आहे. आणि इतर सर्व यंत्रणा ज्यामध्ये प्रामुख्याने प्रदूषण नियंत्रण मंडळ आहे, प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून ज्या घटकांकडून, उद्योग घटकांकडून विशेषतः प्रदूषण केलं जाईल त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. आणि माननीय उच्च न्यायालयाकडे जो वारंवार अहवाल सादर केला जातो त्यामध्ये निश्चितपणे भरीव प्रगती दिसली दिसायला हवी, जेणेकरून आपण जसं म्हणतो पाणी हे जीवन आहे आणि पाणी उपलब्ध करून देणाऱ्या ह्या नद्या आहेत, त्या नद्या जिवंत राहिल्या पाहिजे, त्या नद्यांमध्ये प्रदूषण होऊ नये यासाठी सर्व यंत्रणांनी एकत्रितपणे काम करणं गरजेचं आहे आणि त्या सूचना सर्व यंत्रणांना दिलेल्या आहेत.
बैठकीत पर्यावरण अभ्यासक उदय गायकवाड यांनी पंचगंगा नदी प्रदूषणाचं गांभीर्य स्पष्ट केलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी चित्रफितीद्वारे सादरीकरण केलं. महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी महापालिकेकडून केल्या जात असलेल्या उपाययोजनांची माहिती दिली.
पंचगंगा नदीमध्ये वारंवार निर्माण होणाऱ्या जलपर्णी जैविक कचरा निर्गतीकरणाविषयी बैठकीत चर्चा झाली. दरम्यान प्रदूषण वाढवण्यामध्ये प्लास्टिकच्या पिशव्यांचा वाटा मोठा असल्यानं प्लास्टिक बंदीच्या निर्णयाची महापालिकेसह सर्व संस्थांनी कडक अंमलबजावणी करावी. प्लास्टिक उत्पादक, विक्रेते यांच्यावर थेट कारवाई करण्याबरोबरच शाळा महाविद्यालयाच्या सहभागातून प्रबोधनाची मोहीम राबवावी आणि प्लास्टिक विरोधातील कारवाईत सातत्य ठेवावं अशा सूचनाही पुलकुंडवार यांनी दिल्या.
की राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने प्लास्टिक बंदी केलेली आहे, जे नियम केलेले आहेत, ज्या मर्यादा घालून दिलेल्या आहेत, त्या मर्यादांचं नियमांचं पालन केलं पाहिजे आणि जे पालन करणार नाही त्यांच्याविरुद्ध बिनदिक्कतपणे कारवाई केली पाहिजे. कारण प्लास्टिक शेवटी डिग्रे म्हणजे डिग्रेडेबल नसतं आणि त्यामुळं प्लास्टिक डिग्रेडेबल नसल्यामुळं ते पर्यावरणात कायम राहतं आणि ते मायक्रोप्लास्टिकच्या स्वरूपामध्ये आपल्या अन्न पाणी यामधून आपल्यापर्यंत पुन्हा येतं आणि त्यातून वेगवेगळे आजार पोचतात. दुसरा मुद्दा की जे आपले प्राणी जगत आहे, मग आपले पाळीव प्राणी असतील किंवा वन्य प्राणी असतील, त्यांच्या पोटामध्ये हे प्लास्टिक जातं आणि खूप मोठ्या समस्येला त्यांना सामोरं जावं लागतं. खूप मोठे आजार यामुळं प्राणी आणि मनुष्य मात्रामध्ये सुद्धा होत आहेत. म्हणून प्लास्टिकवर कारवाई करणं गरजेचं आहे. तर सर्वच अर्बन लोकल बॉडीजच्या अधिकाऱ्यांना मी सूचना दिलेल्या आहेत की याच्यामध्ये एक मोहीम स्वरूपामध्ये प्लास्टिक ज्यांच्याकडे उपलब्ध असतं, जे विक्री करणारे आहेत, जे प्रोड्यूस करणारे आहेत, त्यांच्याविरुद्ध कारवाई केली पाहिजे आणि
पुढील बैठकांमध्ये पंचगंगेच्या प्रदूषणाचा स्तर कमी झाल्याचं दिसलं पाहिजे, त्या दृष्टीनं नियोजन करण्याच्या सूचनाही विभागीय आयुक्तांनी दिल्या. यावेळी विविध विभागाचे प्रमुख उपस्थित होते.